नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे कडा प्रसाद. जसा प्रसाद गुरुद्वारामध्ये मिळतो तसा प्रसाद मी इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी मी इथे अर्धा कप तूप कढईमध्ये टाकून घेतलेलं. तूप मेल्ट झाल्यावर त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ टाकायचं. गव्हाचं पीठ तुपामध्ये दहा ते बारा मिनिट छान परतून घ्यायचं. मीडियम गॅसवर गव्हाचं पीठ छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मी तुपामध्ये दहा ते बारा मिनिट छान भाजून घेतलेलं आणि आता तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला. कडा प्रसाद बनवण्यासाठी जे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे ते अचूक प्रमाण आहे. अर्धी वाटी तूप असेल तर एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी साखर घ्यायची. आता यामध्ये साखर टाकून तीन ते चार मिनिट परतून घ्यायचं. गव्हाचं पीठ आठ ते दहा मिनिट मी तुपामध्ये छान परतून घेतलेलं आणि कलर पण बघू शकता तुम्ही खूप छान आलेला आणि तूप पण सेपरेट झालेलं. आता गव्हाच्या पिठामध्ये अडीच कप गरम पाणी टाकून घ्यायचं. सात ते आठ मिनिट मीडियम गॅसवर शिरा छान शिजवून घ्यायचा. सात ते आठ मिनिट मी पाणी टाकल्यानंतर शिजवून घेतलेलं आणि आता बघू शकता तुम्ही मस्त असा शिरा तयार झालेला आहे. गव्हाच्या पिठाचा शिरा तयार झालेला. गव्हाचं पीठ मी तुपामध्ये छान आठ ते दहा मिनिट भाजून घेतलं होतं, त्यामुळं मस्त असा कलर आलेला आहे. सगळं तूप सेपरेट झालेलं. तयार झालेला आहे कडा प्रसाद. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching my video. Bye.